आणि हा विजय बी सोबत आहे आणि धोंडगे तुमच्या सोबत आहे. आणि मला खात्री आहे की उद्याच्या 20 तारखेला आपल्याला आपल्या पेटीत मतदान पडणार आहे आणि आम्ही खरी दिवाळी 23 तारखेला आम्ही साजरी करणार आहोत. हा विजय आपला होणार आहे, याबद्दल कुठलीही शंका नाही. बऱ्याच गोष्टीचा उहापोह झाला, टीका टिप्पणी करण्याचा हा विषय नाही. ज्या ताकदीनं आपण सगळे सोबत उभा आहोत. 2008ला 2008ला शंकरराव जेव्हा उमेदवार होते तेव्हा परिस्थिती अशी निर्माण झाली, त्यावेळेसचे माजी आमदार आदरणीय रोहिदासरावजी चव्हाण त्यांना तिकिटाचा त्यांचा प्रयत्न होता, तिकीट त्यांना मिळालं नाही. लोकांनी गोंधळ सुरू केला की नाही नाही तुम्ही उभा टाकलं पाहिजे. कोणी राखेल अंगावर ओतून घेत होतं, कोणी काहीतरी ओतून घेत होतं. एकमेव मी स्पष्ट बोलून त्यांना सांगितलं की चव्हाण साहेब, परिस्थिती आपल्या हातातली नाही, आज तुम्ही निर्णय घेऊ नका. आज आपला निर्णय कोणता आहे तर हे जे आपल्या मानगुटीवर बसलेलं मांडगुळ आहे, आपल्या मानवर बसलेले जे भूत आहे ते उतरण्याचं काम आपल्याला करायचं असेल तर आपण शंकरानाला पाठिंबा देऊ. आणि शंकराला आम्ही पाठिंबा दिला आणि शंकराचा विजय त्या ठिकाणी झाला. आणि त्यासाठी जे काही गोष्टी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला करता आल्या त्या आम्ही नक्की केल्या. मध्यंतरीच्या काळात आम्ही अजून पुन्हा दूर गेलो. विधानसभा मी दोनदा लढवली, 14ला मी उभा टाकलो, 19ला उभा टाकलो. आमची अपेक्षा होती की काही अण्णाला आम्ही दिला, अण्णांना आम्हाला द्यावं. आमच्या नशिबात तर कोणाचा पाठिंबा आम्हाला मिळण्याची शक्यता बी नाही, आम्हाला अपेक्षाही करणार आम्ही. आता दादा कोणती अपेक्षा मला तर नाही, तसं होणार नाही, पण अपेक्षा नाही. कारण एवढे झटके बसलेत, एवढे शाट लागलेत की पुढे जायची हिंमत होईना झाली आता. म्हणून आता जरी मुक्तेश्वरची अपेक्षा जरी नसली तरी धोंडगेचा माणूस उभा टाकेल नक्की 29ला, त्यावेळी तुमच्या सगळ्यांची मदत लागणार आहे. ज्या एकनाथ दादाला आम्ही पाठिंबा देत आहोत ते फक्त कुठल्या कारणासाठी म्हणून नाही, तर महाविकास आघाडीने दिलेला चांगला माणूस म्हणून उमेदवार दिलाय. त्याचे आंब्याचे झाड किती आहेत शहरात, त्याचे चिंचेचे झाड किती आहेत बघून येऊन पाठिंबा दिला नाही. तुमच्या आमच्यासारखा सभ्य माणूस आहे, स्वतःच्या पोटाची खळगी भरत भरत सर्वसामान्य माणसाच्या हाताला काम देण्याचं काम या माणसानं केलेलं आहे.
हे कुठला काय माजुरी उद्योगपती नाही, पण स्वतःच्या ताकदीनं साम्राज्य उभं करणारा हा माणूस आहे. अशा माणसाला ताकद देण्याचं काम तुम्ही आम्ही करणार तर कोण करायचं? आजपर्यंत जवळपास 40,000 लोकांना या माणसाने नोकऱ्या लावल्या. अशा माणसाला आम्हाला आणणं गरजेचं आहे, कारण ह्या मतदारसंघामध्ये फक्त निवडणूक आली की निवडणुकीवर चर्चा करणं एवढंच काम आम्हाला ठेवलंय. पण ह्या निवडणुकीत आम्हाला मिळतंय काय? आम्हाला काही मिळत नाही. हाताला काम मिळत नाही, पोटाला भाकरी मिळत नाही. फक्त मिळते ती निवडणुकीच्या काळात दारू, बिर्याणी, खिचडी, भज्जे. अरे नंतर काय आमचं? आम्ही दादाला सांगितलं, दादा निवडणुकीत पैसे खर्चणारे खूप आहेत, तुम्ही खर्चताल, आम्हाला तुमच्या पैशाची अपेक्षा नाही. जे काही सगळ्याबरोबर फुलपाकडी काय काय म्हणतात त्याला, फुल पान सुपारी द्यावं लागते, ते तर द्यावा तुम्ही द्या, पण ह्या मतदारसंघातल्या तरुणाच्या हाताला काम द्या. आणि दादानी शब्द दिलाय की दरवर्षी या मतदारसंघातील 2000 लोकांना ह्याच मतदारसंघात दुरडीतली भाकर खाऊन हाताला काम मिळावं यासाठी उद्योगधंदे सुरू करण्याचं वचन दादानी दिलेलं आहे. तुम्हाला आम्हा सगळ्याला या गोष्टी करून घ्यायच्या आहेत आणि ही ताकद आपल्याला दादाला द्यायची आहे. आणि माझ्या तरुणाला या हाताला तरुणाच्या हाताला काम या मतदारसंघात मिळालं पाहिजे यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे. या मतदारसंघाला शाप होता की या श्याम शिंदेसारखा उमेदवार आम्हाला आमदार म्हणून लागला. आपण श्याम शिंदेला शिवाय देऊन उपयोग आहे का हो? काही उपयोग नाही. 2 दिवसापूर्वी मुक्तेश्वर धोंडगे आमदार होता, असं काय घडलं, मुक्तेश्वर धोंडगे संपून गेला. कोणी सांगितलं मॅनेज झाला, एवढे कोटी घेतले, तेवढे कोटी घेतले. तुझ्या मुलीची सोयरीक करून टाकली परस्पर झाली मला सोयरीक शिंदे साहेबांच्या पोरासोबत. परवा दिवशी साखरपुडा म्हणले, मुक्तेश्वर माघार घेतली. आम्ही जीव तोडून सांगू लागले, अरे असं काही नाही रे बाबा, असल्याला पोरगी दिल्या म्हणजे हिरी ढकलतो रे मी चिरा बांधून गळ्यात लेकराच्या, कोणी भरोसा केला नाही आमच्यावर, त्याला आमदार केल्या. आता घेतल्या बरोबर आंदोलन घ्या, आता त्याला पुढे जायला झाले, सोडणार झाले. 5 वर्षात पीक विमा मिळाला नाही, कुठलं अनुदान मिळालं नाही, कुठली मदत नाही. संघ बसलेल्या माणसाला विचारते हे कोण आहे म्हणून.
आज तुम्हाला लाज वाटणार आली तर आम्हाला लाज वाटेल काय? का लाज वाटणार आली? मी तर मतदान त्याला केलं नसेल ना, तुम्ही केले बऱ्याच जणांना. असल्या माणसाला मतदान करावं का? ज्या माणसाला ह्या मतदारसंघाबद्दल प्रेम आहे, ज्या माणसाला ह्या मतदारसंघाचं काही चांगलं करायचं आहे, या मतदारसंघातल्या सर्वसामान्य माणसाची ज्याला कीव आहे, असा उमेदवार आम्हाला पाहिजे होता, तसा उमेदवार आम्हाला मिळालाय. आणि ह्या माणसाच्या पाठीमागे राहण्याची, उभं राहण्याची ताकद आम्ही सगळ्या भावंडांनी ठरवलंय. जे सोबत आहेत ते सगळे भावंड, नाही ते नाही. आमच्या ताकदीनं आम्ही दादा सोबत आहोत. कुठलेही कोटी न घेता आहोत. आम्हाला कोटीची गरज नाही, आम्हाला फक्त तुमच्या सगळ्यांच्या सोबत प्रेमानं राहायचं आहे. आमची अपेक्षा तुमच्याकडून काही नाही दादा. कोणी काही मागितलं असं देऊ नका, खर्चा पाण्याला भेटायचं तेवढंच नशीब आमचं. पण या मतदारसंघाला आता आम्ही आधी लाखाच्या कोटी व्हायच्या आमच्याकडे, एवढे लाख तेवढे लाख, आता सगळे विषय संपलेत लाखाचे. आता सगळे कोटीचे विषय चालू आहेत, कोटीचे. पण आमच्यासारख्या माणसाला घाम यायला आता निवडणूक लढवायची म्हणले की. शरद पवार असं कोणतरी सांगितलं की सगळे गरीब आहेत, फक्त मुक्तजी धोंडगे इथं मोठा आहे. केशवराव धोंडगेनं कधीच स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण केलं नाही, कधीच एका जातीवर एका धर्मावर राजकारण केलं नाही, कधी मत मागितले नाही. सर्व धर्माला सर्व समाजाला घेऊन चालण्याचं काम या ठिकाणी अतिशय प्रामाणिकपणे केशवराव धोंडगे साहेबांनी केले आणि तोच वारसा मला पुढे चालवायचा आहे आणि मी चालवलाय. माझ्यासाठी माझ्या वडिलांनी, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, कधीच बाबा माझ्यासाठी निवडणुकीत फिरले नाही. मी त्यांना कधी म्हणलो नाही फिरा म्हणून. त्यांचं एक प्रिन्सिपल होतं, त्यांचं एक तत्व होते की तुला आमदार व्हायचं ना, तू फिर, तू भीक माग.
अण्णा हे आमचं नेतृत्व आहे. अण्णा आम्हाला घडीलंय. फक्त या मतदारसंघातल्या वाईट दोन प्रवृत्ती आहेत, आलटून पालटून पुढे गेल्या, याची नांगी फेकण्यासाठी हा निर्णय घेतलाय. 2014चा बदला आपल्याला घ्यायचा, 2019चा बदला आपल्याला घ्यायचा. मला माहित आहे या मतदारसंघात काय काय आपण केलं. सगळ्या या मतदारसंघाचं 10 वर्षात वाटोळं झालं. कधी मेहुणा येते, कधी बहीण येते आणि या मतदारसंघाचं वाटोळं करण्याचं काम गेल्या 10 वर्षात झालं. एकनाथ दादा, एक प्रकल्प या ठिकाणी नवीन आला नाही, सिंचनाची सुविधा नाही, तरुणाच्या हाताला काम नाही. आणि या सरकारनं, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, शेतकऱ्याच्या ताटात माती कालवण्याचं काम केलं. आम्ही आयुष्यभर शेतकऱ्यासाठी झगडलो, इथून पुढेही झगडू. ही वेळ अत्यंत चांगली आहे.
जसं आपण पंचमीला सापाच्या पाठीमागं वर्षभर काठी घेऊन लागतो आणि पंचमी आली की दूध घेऊन पळतो, तसं होऊ नये यासाठी आम्ही एकदाच गटले मित्र हो, दोघेही एकच आहेत. गेल्या 2019च्या निवडणुकीमध्ये बहीण गळा खरडून लढू लागली, भाड्या बैमान आहे, याला चड्डीपासून मजा आहे, बन्यांमध्ये आहे, कुर्त्यामध्ये आहे, बैमान व्हालाय. आणि अर्ध्या रात्री भावानं बहिणीला मदत केली. गाफील राहू नका, सतर्कतेने तुम्हाला काम करावं लागणार आहे. विजय तुमच्या जवळ आहे, तुमच्या हातात. 2014 आणि 19चा बदला एकदाच घ्यायची ही वेळ आहे. भावनेत जाऊ नका, सतर्क राहून काम करा. ही मंडळी अत्यंत विचित्र आहे. 3 दिवस प्रचार केला, अण्णा आम्हाला पाठिंबा द्याले, वकील साहेबाचं बोलणं झालंय, याचं बोलणं झालंय, त्याचं बोलणं झालंय, म्हणून ही आज ही बैठक घ्यावं लागली. कार्यकर्त्यांना संभ्रमात राहू नका. आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत यांच्यासोबत आम्ही कधी जाणार नाही, घरी बसतो. कारण ही वाईट प्रवृत्ती आहे. ही वाईट प्रवृत्ती तुम्हाला या बारला नाही ठेचले तर तुमचा काळही तुम्हाला तुमचे लेकरं सुद्धा माफ करणार, आमचे लेकरं तुम्हाला माफ करणार नाही. आमचं काही नाही, आम्ही तुमच्यासाठी लढत आहोत. या सगळ्याच्या कार्यकर्त्याच्या भावनेचा आदर करून लोक भावनेसोबत राहण्यासाठी आदरणीय एकनाथ दादा सोबत जाण्याचा आम्ही निर्णय घेतलाय. आपल्या सर्वांच्या हिमतीवर घेतलाय, आम्ही कोणी नाही. कारण 35 वर्ष तुम्ही या धोंडगे कुटुंबाला तळहातासारखं जपलंय, खिशातले पैसे काढून चळवळ चालवली. त्यामुळे एकनाथ दादा आमची तुमच्याकडून काही अपेक्षा नाही, कार्यकर्त्याची बी काही अपेक्षा नाही. फक्त कार्यकर्त्याला इथं आम्ही संघर्ष खूप केला आणि पुढच्याही काळात संघर्षाला आम्हाला तोंड द्यावं लागणार. आम्ही कोणाला घाबरणारे माणसं नाही आणि घरात बसणारे माणसं नाही. हे सगळे माणसं रस्त्यावरचे आहेत. यांना खूप आज आनंद झाला. त्यांना वाटलं तर काय निर्णय होते, कारण अफवा पसरायला हे माणूस इतका चांगला आहे की आत्ताच भेटलो म्हणते, अण्णानं माझ्यासाठीच माघार घेतली म्हणते, अण्णाचा मधून मला पाठिंबा आहे म्हणते. अण्णानं स्पष्ट सांगलंय आणि मी बी तुम्हाला स्पष्ट सांगतो, अण्णाने आम्हाला या ठिकाणी परवानगी दिलेली नाही, कारण हे नेतृत्व शेतकऱ्याचं नेतृत्व आहे. कधी अण्णानं कोणाला पाठिंबा दिला नाही. पहिल्यांदा आपल्यावर वेळ आली, या मंगळ्या वातावरणामुळे वेळ आली. या मतदारसंघात यांनी जे पैशाचं राजकारण केलंय आणि कार्यकर्त्यावर बिंबलंय की पैशाशिवाय निवडणूक नाही. आपल्याला जर पुढच्या निवडणुका बिना पैशाच्या करायच्या असतील तर या दोघांनाही आपल्याला या निवडणुकीत हातभार करायचंय, एवढंच या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. मित्रांनो, यांनी काय काय पाप केलंय, भावानं लिंबोटीचं पाणी विकलं, बहिणीनं या ठिकाणी बारूळचं पाणी विकलं. हे विकणारे आहेत, देणारे नाहीत. सुगीला आले, ध्यान ठेवा. तुम्ही जर यावेळेस भावनेत जर गेलात तर आपलं आयुष्य या ठिकाणी वाया गेलं असं आपल्याला म्हणावं लागेल. आपल्याला एकनाथ दादाच्या निमित्तानं चांगला उमेदवार मिळाला आहे आणि त्या उमेदवाराला आपल्याला मशाल पेटवायची. आता इथं बसलेत एकनाथ दादा, यायनं जर मशाल पेटली तर रात्री सुद्धा फिरणं मुश्किल होईल यायला, रात्री सुद्धा. कारण पहिलं शिवाजी महाराजांच्या काळात मशालीवर शिवाजी महाराजांना राज्य या ठिकाणी हस्तगत केलं आहे. ते तुम्हाला येत्या 20 तारखेला हस्तगत करायचे. 4 दिवस तुमच्या हातात आहेत. रात्र दिवस एक करा. एकनाथ दादा कशालाही कमी पडणार नाहीत. अफवा करतात म्हणून अफवावर विश्वास न ठेवता हे फुटलं म्हणतात, ते फुटलं म्हणतात, मधून पाठिंबा आहे म्हणतात, काही म्हणतात, याच्या कोणत्याच अफवेवर विश्वास न ठेवता एकमेव मशाल या निवडणुकीमध्ये आपल्याला पेटवायची आहे. बस या प्रसंगी मी आपल्याला आपल्या भावनेला या ठिकाणी वाट करून दिली. धोंडगे कुटुंबाच्या वतीनं मी असतील, वकील साहेब असतील, आमचे छोटे बंधू प्रताप असतील, संदीप असतील, सगळे सोयरे, कारण आम्हाला याचा त्रास आहे. 10 वर्ष याचा त्रास सहन केलाय. धोंडगे कुटुंब कशालाही घाबरणार नाही. फक्त या मतदारसंघामध्ये हे राजकारण केलंय, हे राजकारण जर मोडायचं असेल तर तुम्हाला हे निर्णय घ्यावा लागणार आहे. आणि हा निर्णय या ठिकाणी जनतेच्या हिताचा आहे, शेतकऱ्याच्या हिताचा आहे, तरुणाच्या हिताचा आहे. हे निर्णय या ठिकाणी महाराष्ट्रात जाणार आहे. हा निर्णय महाराष्ट्रात जाणार आहे. आणि हे मशाल या ठिकाणी घेऊन आपल्याला येत्या 23 तारखेला मुंबईला जायचं, एवढं या ठिकाणी ध्यान ठेवा. धोंडगे कुटुंब, मला अभिमान आहे, आम्ही लढलो जरी नाही तरी आम्ही विकलो नाही आणि विकणार नाही. बस या प्रसंगी आपल्या सर्वांना चरणस्पर्श करतो आणि आपली सर्वांची ही निवडणूक प्रतिष्ठेची आहे, एकनाथ दादाच्या पेक्षा आपल्या प्रतिष्ठेची आहे असं समजून आपण योग्य हा निर्णय घेतला. सगळ्या कार्यकर्त्याचा मी आभार व्यक्त करतो, कारण तुमच्या ऊर्जेमुळे आम्ही निर्णय घेऊ शकलो. तुमचे फोन नाही आले तर आम्ही ठरलं होतं की बा आमच्या घरी दुःख आहे. खरं तर आमची आईवरून आज 5 दिवस झाले, आम्हाला का समोर यावं लागलं? त्याच्यापेक्षा हे तुमच्या अंगावर दुःख आहे. तुम्ही जर 20 तारखेला आपण जर या ठिकाणी वेगळा निर्णय घेतला असता आणि आपण गप्प जरी बसलो असलो तर आपल्याला या ठिकाणी काळ माफ केला नसता, म्हणून आम्हाला हे निर्णय घ्यावा लागला. अण्णा नेहमी म्हणायचे, आम्हाला आठवते, मी मोठा होतो, थोडं कळत होतं, अण्णाचे वडील वारले होते आणि शेतकरी आंदोलन होतं. अण्णा दुसऱ्या दिवशी आंदोलनामध्ये उतरले. ही आंदोलन समजून तुम्हाला काम करायचं मित्रांनो.
कुटुंबियाने सर्व कार्यकर्ते, खरं तर तुमच्या सगळ्यांनी मी एवढ्यासाठी म्हणेल की चळवळीतला कार्यकर्ता खरं तर आयुष्यामध्ये कायम जिवंत राहतो, तो लढतो, लक्षात ठेवा. तुम्ही लाट्या खाल्ल्या, दगड खाल्ले, जेल गेले, गुन्हे दाखल झालेत, आंदोलन झालेत, मारामाऱ्या केल्या, तर अशा चळवळीमधला कार्यकर्ते आहेत तुम्ही. मी खरं तर तुमच्या सगळ्यांना सॅल्यूट करतो. लोहा कंधारमध्ये चळवळीचा कार्यकर्ता टिकून राहणं हे खरं तर खूप अवघड गोष्ट आहे. नाही तर आजचे निवडणुकीचे कार्यकर्ते जर बघितलं तर मी आता विजू भाऊला सहज म्हणतो की खरंच निवडणूक लोहा कंधारची खूप वेगळी आहे. माझ्यासाठी खूप मोठा हा खरं तर अनुभव आहे, लक्षात ठेवा. मी तुम्हाला एवढंच सांगेल की अत्यंत 40 वर्ष कार्यकर्ता जपणं आणि प्रामाणिकपणानं जपणं मला वाटतं की खूप अवघड काम विजू भाऊ तुम्ही केले, सुनील दादानी केलं, शंकर अण्णांनी केलं, सगळ्या कुटुंबाने केलं. खरं तर तुमच्या सगळ्याचं मी खूप खूप अभिनंदन करतो. आणि माझ्या आपल्या सगळ्यांना आजच एक विनंती आहे. भाऊ सांगत होते की या व्यासपीठावर किमान 10 तरी विधानसभेचे उमेदवार 100% आहेत. 10 जणांची नावं जर काढली तर 100% त्या ताकदीचे, त्या क्षमतेचे आहेत, लक्षात ठेवा. ही सगळी क्षमतेची माणसं आज व्यासपीठावर आहेत. खरं तर मी एवढंच सांगेल की मी एक नसीबवान म्हणेल, या नसीबवान या 10 जणांपैकी पहिला नंबर माझा लागला आणि पुढच्या काळामध्ये यांचा नंबर लागण्यासाठी मी निश्चितच काम करेल, हे मी तुम्हाला सांगतो. मी खरं तर या मतदारसंघामध्ये एवढ्यासाठी आलो. मी 2014ची भोसरी विधानसभा लढलो, 2-3 हजार मतांना माझं सीट गेलं. 19ला काय मी लढलो नाही, लक्षात ठेवा. परंतु ज्या पद्धतीनं माननीय माझं मुक्तेश्वर भाऊ 2014ला लढले, 19ला मुक्तेश्वर भाऊ लढले आणि 19च्या हरल्याच्या नंतरच्या काळामध्ये जे चित्र या मतदारसंघामध्ये होतं, मला वाटतं की 20 वर्षापासून या मतदारसंघात जर चित्र बघितलं, वाड्यावर रस्ता नाही, तांड्यावर रस्ता नाही, गावाला पाणी नाही. त्याचबरोबर आपण बघतो दोन्ही बाजूला दोन धरण आहेत, एका बाजूला लिंबोटी आहे, मन्याडची नदी आहे, दुसऱ्या बाजूला गोदावरी आहे, विष्णुपूरचं धरण, दोन नद्याच्या मध्ये, दोन धरणाच्या मध्ये आपला तालुका असून सुद्धा सिंचनाचं पाणी तर सोडून द्या, प्यायला पाणी नाही, हे चित्र या मतदारसंघामध्ये आहे. आणि मी कधीतरी एक विचार करतो की ही एवढी वाईट परिस्थिती ज्या माणसाने मतदारसंघामध्ये आणली, तर मला वाटतं की ही बदलली पाहिजे. काही ईर्ष्येने मी या मतदारसंघामध्ये कामाला लागलो. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. मी हे सगळं बघितलंय. म्हणजे आज काल तर कलंबरच्या कारखान्याच्या ठिकाणी एक कार्यक्रम घेतला गेला. परिस्थिती काय कलंबरच्या कारखान्याचा, तिथं कारखाना एकाने घेतला. खरं तर कारखाना ज्या वेळेस चालू होता तो कारखाना कुणाच्यामुळे बंद पडला कधीतरी विचार केला पाहिजे.
म्हणजे जो माणूस कारखाना चेअरमन होता, चेअरमन असल्याच्या नंतर त्या कारखाना बुडीत गेला, बँकेच्या कर्जाच्या माध्यमातून ते लिक्विडेशन मध्ये गेला, लिक्विडेशनचा कारखाना दुसऱ्या याला गेला आणि निवडणुकीला अवघे 3-4 दिवस असताना लोकांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करायचं, लोकांना गाजर दाखवायचं आणि खोटं आश्वासन देऊन मी कारखाना प्रताप चिखलीकर चालू करणार आहे अशा पद्धतीचं आमिष दाखवण्याचं काम ज्या माणसाने केलं, मी या निमित्ताने एवढं सांगेन की या लबाड माणसाला ज्यांनी या मतदारसंघाचं वाटोळ केलं, लक्षात ठेवा, अनेक घरामध्ये परिस्थिती बघितली की अनेक घरं उद्ध्वस्त केली, तर मला खात्री आहे की अशाच पद्धतीचं कलंबरचा जो आहे, मी त्या पद्धतीने काल मी कलंबरमध्ये आज सकाळी जाऊन आलो, सहज त्या लोकांना म्हटलं की तुमच्यापैकी किती लोक कारखान्यामध्ये काम करतो, चेअरमन कोण या कारखान्याची वाट कोणी लावली? मला वाटते की ज्या माणसाने या कारखान्याची वाट लावली त्याला तर या मतदारसंघामध्ये लोक कधीही माफ करणार नाही. चित्र आहे, लक्षात ठेवा. कंधारचं शहर आमचे अरविंद दादा नळगे काम करताय, भाऊ सांगत होते मुक्तेश्वर भाऊ, खर तर या ठिकाणी 2012 साली जेव्हा मार्केट पडलं, मी एका गल्लीमध्ये गेलो, शाहू अण्णा आले, त्यांनी सांगितले की दादा आमचं घर 2012ला पाडलं गेलं, आमचं दुकान पाडलं गेलं, आज एका कोपऱ्यामध्ये आम्ही या ठिकाणी आमची उपजीविका करतोय, 50 रुपये फक्त आम्हाला त्या ठिकाणी रोज मिळत आहेत, 50 रुपयामध्ये आमचं घर कसं चालू, हे चित्र ज्या माणसाने या मतदारसंघामध्ये केलं त्याला मला असं वाटतं की या मतदारसंघातील लोक या पुढच्या काळामध्ये थारा देणार नाही. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, एक 3-4 दिवसावर आपली निवडणूक आहे, ज्यांनी खरं तर या मतदारसंघाचं वाटोळ केलं, वाड्या वस्त्या तांड्यावरचा जो विकास व्हायला पाहिजे तो विकास नाही झाला, सिंचनाच्या पाण्याच्या पिण्याच्या सुविधा व्हायला पाहिजे त्या पाण्याच्या सुविधा यांनी नाही केल्या, लक्षात ठेवा. त्यांनी एकच काम केलं की निवडणूक एक निवडणूक यायचं, पैसे वाटायचे आणि पुढच्या निवडणुकीसाठी यायचं, याच्याशिवाय मला वाटतं की दुसरा कुठलाच कार्यक्रम, पंचवार्षिक कार्यक्रम या माणसाने केला आणि या मतदारसंघाचं वाटोळ केलं. जो माणूस दोनदा आमदार होता, एकदा खासदार होता, मागच्या काळामध्ये तुम्ही एवढे सक्षम आहोत, कधी कधी सुनील दादा आपल्या लोकांचं मला खूप कौतुक वाटते की 15 दिवसामध्ये आमदार निवडून देणारी लोहा कंधारची माणसं आहे. जो माणूस बघितला नाही तो कसा वागतोय, काय करतोय, त्याची परिस्थिती काय, तो आपले प्रश्न मांडणार आहे नाही मांडणार आहे, काय माहित नाही, लक्षात ठेवा. दिवसभर गाडीत फिरल्यानंतर संध्याकाळी तो कुण्या गावचा आहे की म्हणायची.